काय असणार आहे आत्ता पंढरपूर नगरपालिका निवडणूक असेल म्हणजे महारा आता महाराष्ट्रातल्याच नगरपालिकेची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे नग पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक तारीख जाहीर झालेली आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये पंढरपुरातील जनता शुज्ञ आहे आणि त्यांना काय खरं आहे काय खोटं आहे हे सगळ्या गोष्टीची कल्पना आहे आणि निवडणुकीच्या निमित्तानं आता स्थानिक जी राजकीय पुड मंडळी आहे ती सर्वसाधारणपणे आपल्या जनतेला गृहित धरून कार्यकर्त्याला गृहित धरून चाललेली आहे परंतु क ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या क भूलथापाला ही आता शून्य मंडळी शून्य मतदार अजी कदापि ब बळी पडणार नाही आणि आम्ही कायम सत्तेच्या बाजूने उभं राहून आगामी नगरपालिका निवडणूक असेल जिल्हा परिषद निवडणूक असेल आणि पंचायत समिती निवडणूक असेल तर आम्ही सत्तेच्या उभा ठामपणे उभा राहून या निवडणुकीमध्ये जे उमेदवार चांगल्या पद्धतीनं निवड लढवणार आहेत ज्यांच्या आधिपत्याखाली निवडणूक लढवली जाणार आहेत ते नेते निपक्षपातीप्रमाणे किंवा जे भ्रष्टाचाराला बस्त, खतपाणी घालतायत अशा यांच्यापासून आम्ही अलिप्त राहून आम्ही जी चांगल्या जी काम करणाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहणार आहोत हेच आपण आम्ही तुम्हाला म्हणजे जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत प्रकारे काम करणार का क जरूर कारण जर वार्डामध्ये जर आम्ही जर हे काम केलं तरच पंढरपुरातल्या जनतेला असेल किंवा मग इतर आपल्या सोलापुरातील नगरपालिकेतल्या शून्य मतदारांना जी आमच्या आगामी भूमिका आहे किंवा ह्या ज जर... राजकीय फुडाऱ्यांनी जे नेते मंडळींनी जे मतदारस मतदाराला गृहीत धरून ज्या आगामी भूमिका ह्यांचं अगोदरच ठरलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी कुणाबरोबर जायचं काय करायचं कशा पद्धतीने निवडणूक लढवायची परंतु हे क सर्वसामान्य कार्यकर्त्याला वेड्यात काढण्याचे काम करत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे कार्यकर्ते आयुष्यभर यांच्या शतरंजाच उचलण्याचे काम करत आहेत हे फक्त दिखावा करत आहेत की आमच्या कार्यकर्त्याला कु कुठं पंचायत समितीचं सदस्य देऊ जिल्हा परिषदे सदस्य देऊ नगरपालिका सदस्य देऊ परंतु ही त्यांच्या सर्वपणे भूलथापा आहेत ही सुद्धा मतदारांनी वेळीच ओळखणं गरजेचं आहे नाहीतर आपल्याला पुढील पाच वर्ष पश्चातापाशिवाय शिवाय हाती काही राहणार नाही हे सुद्धा मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवायचं आहे आज एकत्र नक्की काय भानगड आहे कशासाठी विकासासाठी करार झालेला आहे का त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे विकासासाठी यायचं असतं तर हे अगोदरच आले असते परंतु ज्यावेळेस निवडणूक जाहीर होते ज्यावेळेस यांची पोळी घ्यायची आहे त्यामुळं सर्वस हे विकासासाठी नाही तर हे सत्तेसाठी एकत्रित आलेले आहेत हे असं माझं ठाम मत आहे आणि त्यांनी पूर्णपणे आपल्या आप पंढरपुरातील जनतेला असल पंढरपूर तालुक्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या किंवा पंढरपूर ज्या मतदारसंघामध्ये विभागलं गेलेलं आहे मोवळ मतदारसंघ असेल सांगोला मतदारसंघ असेल ह्या सर्व मतदारांना त्यांनी गृहीत धरून आम्ही क जर यांच्या म बरोबर गेलो तर जनतासुद्धा आमच्याबरोबरच येणार आहे असा यांचा ब्रह्म म्हणजे जे त्यांची जी स त्यांच्या डोक्यात जी कल्पना आहे ती पूर्णपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही हे आप आम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यापर्यंत पोचवायचं आहे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे हे सगळे वर जर नेत्र सर्व नेते एक झाले तरी सुद्धा जनता त्यांच्या पाठीमागे जाणार नाही असं तुम्हाला वाटतंय का बरोबरच आहे जनता अजिबात जाणार नाही लक्षात घ्या आज तुम्ही बघताय नगरपालिकेमध्ये काय तुम्ही दिवे लावणार आहात हे जनतेला तुम्ही सांगावं आणि आशाच्या मांडीला मांडी लावून जर तुम्ही जर सगळे जर एकत्रित येऊन जर निवडणूक लढवणार असाल तर पंढरपुरातील जनता एवढी वेळी नाही त्यांना गृहित धरू नका आणि ही, ही तुमची जागा दाखवल्याशिवाय आणि तुमचा हा भ्रमाचा भोपळा हाणून पाडल्याशिवाय ही जनता कदापि स्वस्त बसणार नाही आणि आम्हीसुद्धा प्रत्येकापर्यंत ह्या तुम तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत आम्ही पोचणार आहोत मतदारसंघात प्रत्येक वार्डात आम्ही पोचणार आहोत आणि प्रत्येकापर्यंत आम्ही हा नेणार आहेत तर उद्या नगरपालिकेत ही सगळी मंडळी येऊन दिवे काय लावणार आहेत हे पण मला ज पंढरपुरातील जनतेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे सा म्हणजे हे सर्व एकत्र आले असं म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे सर्व नेते मंडळी एकत्र आलेत स्वतःच्या हितासाठी आले कुठंतर डल्ला मारण्यासाठी पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये येणारा मोठा निधी आहे ह्याच्यावर डल्ला मारण्यासाठी आले असं तुम्हाला म्हणायचं आहे शंभर टक्के हे जे विकास साथी आले ते विकासासाठी अजिबात आलेले एकत्रित नाहीत तर हे सत्तेसाठी आलेले आहेत कुणाला पंचायत समिती पाहिजे आहे कुणाला जिल्हा परिषदमध्ये पाहिजे आहे कुणाला नगरपालिकेमध्ये पाहिजे आहे ह्या सर्व गोष्टी आपआप आजपर्यंत ते एकमेकावर नाही ते क कलगितुरे आ... करत होते एकमेकावर नाही ते आरोप करत होते आणि ह्यांना एका रात्रीत असं काय झालं की मिटिंग लावली आणि आम्ही एकत्रित आहे म्हणून सांगतायत है। म्हणजे ह्यांचा हे है अगोदरच ठरलेलं आहे आणि उंदराला मांजरा साक्ष ही जी म्हण आहे ही फक्त सत्यात म्हणजे कशी उतरते आणि महत्त्वाचं म्हणजे आज एक कोल्हा बाकीच्या मेंढ्यांना सांगतोय तुम्ही माझ्या जवळ सुरक्षित आहात परंतु हा कोल्हाच इतका लाभाड आहे आणि हाच एवढ्या पैशावर एवढा मोठा डल्ला मारून जर हे म्हणत असेल चला आपण एकत्रित येऊन लढूया जनतेच्या हितासाठी लढूया तर हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे पंढरपुरातील सुज्ञ जनता यांचा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही हे मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे जनता सा यांना मान्य करणार नाही असं तुम्हाला कदापी मान्य करणार नाही कारण कालपर्यंत तुम्ही नाही प्रत्येकाच्या चुलीपर्यंत गेलता प्रत्येकाच्या घरापर्यंत गेलता प्रत्येकावर नाही ते आरोप लावत होता आणि तुमचे एकमेकाच्या विरोधात कोर्टामध्ये दावे सुद्धा दाखल आहेत मग एवढं सगळं असताना एका रात्रीत अशी कोणती गोष्ट घडलेली आहे आज तुमच्या कारखान्याच्या विरोधात त्यांनी निवडणूक लावलेली आहे सगळे झालेलं आहे आणि तुम्ही म्हणता की आमचं आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी एकत्रित होतो जर कार्यकर्त्यासाठी जर एकत्रित तुम्ही येणार असता होता तर पाठीमागची जी विधानसभेची निवडणूक असेल पाठीमागं झालेल्या इतर कारखान्याच्या निवडणुका असतील त्यावेळेस मग तुम्हाला हाय का सुचला नाही